ओ.
काय?
काहून एवढे परेशान व्हायले?
काय झालंय? ये इकडे, सावलीत बसून बोल इकडे.
काय हो, आपलं हरभऱ्याचं पीक कसं आहे यंदा?
ठीक आहे, पण आपल्याला नाही का अजून उत्पन्न वाढवायचं, काय करावं तेच कळत नाही.
अहो, एवढं कशाला टेन्शन घ्यायले? हिंगोलीला जा, तिथं मोठी कार्यशाळा होणार आहे.
म्हणजे?
हो, 2 ऑक्टोबरला हिंगोलीला गोदाने आयोजित केलेली एक मोठी हरभरा पीक उत्पादन कार्यशाळा होणार आहे, तिथे जा.
खरंच? काय विशेष आहे त्या कार्यशाळेत?
तिथे CITCO global होल्डिंगचे चेअरमन आणि भरत कुमार शहा उपस्थित असणार आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रसिद्ध कृषी तज्ज्ञ डॉक्टर अरुण गुट्टे सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. नवीन तंत्रज्ञान, उत्पादन तंत्रज्ञान आणि बॅटरी चेतक सारखे साहित्य मिळणार आहे.
अरे वा! कुठे आणि कधी आहे ही कार्यशाळा?
अहो, हिंगोलीला तर आहे. मधुरदीप मंगल कार्यालय, अकोला बायपास रोड, हिंगोली. कार्यशाळा सकाळी 10 वाजता सुरू होईल आणि त्या मेळाव्यामध्ये सहभागी होणाऱ्या शेतकऱ्यासाठी लकी ड्रॉ पण आहे आणि 25 भाग्यवान शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे चार्जिंग पंप, बॅटरी चेतक सारखे साहित्य मिळणार आहे.
ही तर चांगली बातमी आहे. मला तर जायलाच पाहिजे मग.
अहो, तुम्ही एकटे नाही, आपण दोघं पण जाऊ.
आम्ही हिंगोलीकर जोडी येतोय, तुम्ही पण नक्की या.